अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. फक्त बघा, आपल्यापैकी कितीतरी लोकांच्या आयुष्यात पैशांची आर्थिक चणचण आहे. अगदी 99% लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात पैशांची समस्या सुटत नाही आहे. ताई, आम्ही खूप मेहनत करतोय, कष्ट करतोय, सगळं काही करतोय, मात्र तरीही पैसा येत नाही. आलाच तर तो टिकत नाही. कुठल्या तरी कारणाने घरातून सारखा पैसा निघून जातोय. घरात सतत आजारपण येते. बघा, सतत होणारी पैशांची अडचण किंवा सतत पैशांची चणचण आपल्याला कधीच सुखाने जगू देत नाही. जेव्हा आपल्या मागे गरिबी लागते, जेव्हा आपल्या मागे दरिद्रता लागते, तेव्हा आपल्या आयुष्यात आपल्याला अपयश यायला लागते. खरं तर पैशांशिवाय कुठलीच गोष्ट आपल्याला मिळत नाही. मुलांचं शिक्षण असेल पैसा, कुठे हॉस्पिटलमध्ये असेल पैसा, प्रत्येक गोष्ट घेण्यासाठी लागतो पैसा. पैसा नसेल तर समोरील व्यक्ती, आपल्याच नात्यातली लोक आपल्याला किंमतसुद्धा देत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनी अट्रॅक्शनसाठी एक अत्यंत प्रभावी टेक्निक सांगणार आहे. अशी टेक्निक जी तुमची गरिबी दूर करेल, अशी टेक्निक जी तुमची पैशांची चणचण जी आहे ती क्षणात कमी करेल. कितीही चणचण असेल, कितीही पैसा टिकत नसेल, कितीही पैशांच्या आर्थिक समस्या असेल, ह्या सगळ्या समस्या दूर करणारा आज लॉ ऑफ अट्रॅक्शनमधील हा अत्यंत प्रभावी उपाय. ज्यांच्या घरामध्ये सतत पैशांची चणचण किंवा कमतरता असते, कितीही कमावलं तरी उरत नाही, कष्टांना मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, मुलं कमावतायत, पती कमावतायत, घरामध्ये महिन्याला 50,000 येत आहेत, पण त्या 50,000तले साधे 1,000 रुपयेही तुमच्याकडे महिन्याअखेरीस टिकत नसेल तर हा उपाय आवर्जून करा. बघा, आता जी टेक्निक तुम्हाला मी सांगणार आहे, आठवड्यातील कुठल्याही दिवशी तुम्ही ती यूज करू शकता, कुठल्याही दिवशी. फक्त काय करायचं, आठवड्यातला जो दिवस तुमच्यासाठी तुम्हाला योग्य वाटतोय, जो दिवस तुम्हाला लक्की वाटतोय, जो दिवस तुम्हाला आवडतोय, त्या दिवशी एक 50 किंवा 100 रुपयांची नोट खरेदी करायची. आता खरेदी कशी करायची, तर आपल्याकडे 200 रुपये असतील तर त्या समोरच्या एखाद्या दुकानामध्ये जा, तिथून काहीतरी एखादी वस्तू घ्या आणि त्यांच्याकडनं सुट्टे जे पैसे येतील त्यातून 50 रुपये घ्या. लक्षात ठेवा, जी नोट आहे ती खरेदी करून तुम्हाला घ्यायची आहे, म्हणजे रिटर्न तुम्हाला समोरच्या व्यक्तीकडनं घ्यायची आहे. एखाद्या दुकानात गेलात तुम्ही, 500 रुपये तुम्ही दिले, एक 100 किंवा 50 रुपयाची काहीतरी वस्तू घ्या, त्याच्याबद्दल जे काही तुमचे रिटर्न पैसे आहेत, तो व्यक्ती तुम्हाला जे रिटर्न पैसे देईल त्याच्यातली 50 किंवा 100 रुपयाची, 200 रुपयाची एक नोट घ्या.
जी नोट तुम्ही घेतलेली आहे ती व्यवस्थित कोरी छान असावी. मळकटलेली, चिकनपट्टी लावलेली, खूप त्याच्यावर काय काय लिहिलेलं अशी नोट घेऊ नका. जी नोट आता तुम्ही घेतलेली आहे ती एका प्लेटमध्ये ठेवा. एक छान प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये ही नोट ठेवायची. ज्यांच्या घरात चांदीची प्लेट असेल त्यांनी चांदीच्या प्लेटमध्ये ठेवा. आता प्रत्येकाकडे चांदीची प्लेट असेल असं नाही, मग आपल्या घरामध्ये जी साधी प्लेट असेल, तांब्याची असेल, पितळेची असेल, काच सोडून कुठलीही, काच सोडून स्टील सोडून कुठलीही, स्टीलची पण प्लेट घ्यायची लक्षात ठेवा. तुम्ही एक वेळ प्लास्टिकची घेऊ शकतात, एक वेळ तुम्ही तांब्याची घेऊ शकतात, पंचधातूची घेऊ शकतात किंवा मग चांदीची घेऊ शकता. ती नोट त्याच्यावरती ठेवून दिली की त्याच्यानंतर तुम्हाला लाल रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. लाल किंवा हिरव्या रंगाच्या पेनाने त्या नोटीच्या वरती तुम्हाला आता जो मी मंत्र सांगतेय तो मंत्र 11 वेळा लिहायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई एवढीच नोट असते, 11 वेळा मंत्र कसा लिहायचा? तर तुम्हाला जसं त्याच्यावरती लिहिणं शक्य असेल, उभं लिहा, आडवं लिहा, कसंही चालेल. पूर्ण नोटीवरती कुठेही तुम्ही एका बाजूनी 11 वेळा फक्त हा मंत्र लिहा. मंत्र आहे श्रीम, व्यवस्थित ऐका, मंत्र आहे श्रीम ऐश्वर्य, श्रीम ऐश्वर्य संपदः, श्रीम ऐश्वर्य संपदः ब्रिजी, श्रीम ऐश्वर्य संपदः ब्रिजी, श्रीम ऐश्वर्य संपदः ब्रिजी. पुन्हा एकदा ऐका, श्रीम ऐश्वर्य संपदः ब्रिजी. हा मंत्र लिहून झाला 11 वेळा की त्याच्यानंतर तुम्हाला त्या नोटीच्या वरती थोडंसं कुंकू टाकायचं आहे, एका चिमटीने थोडी हळद घालायची आहे, एक हिरवी वेलची त्याच्यावर ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला त्याच्यावरती एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे. ठीक आहे, हे सगळं त्या नोटीवरती ठेवून तुम्हाला ती नोट व्यवस्थित गुंडाळायची आहे. तुम्ही गोल त्याचा रोल बनवू शकता किंवा तुम्ही त्याला घड्या करून त्याची चौकोनी घडी करू शकता. जसं जमेल तसं तुम्हाला ते फोल्ड करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं आहे. लाल रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला ही जी नोट आहे ही व्यवस्थित ठेवायची आहे. आता त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे.
आता तयार केलेली ही जी छोटीशी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि तुम्हाला एकच म्हणायचं आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे भरपूर ऐश्वर्य आहे, माझ्याकडे पैशांची कमतरता नाही आहे, पैशांची चणचण कमी झालेली आहे आणि आता सगळं काही ठीक आहे. असं तुम्हाला एक 5 मिनटं पूर्ण ते पॉझिटिव्ह चित्र डोळ्यासमोर मनासमोर तुम्हाला आणायचं आहे. त्याच्यानंतर ही नोट जी आहे कापडात बांधलेली ती तुम्हाला तिथून आपल्या पैशांच्या पाकिटात ठेवायची आहे. जिथे आपण आपल्या पैशांचं पाकिट ठेवतो, तुम्ही तुमच्या खिशात ठेवताय, बेडखाली ठेवताय, कपाटात ठेवताय, तुमच्या जवळ ठेवताय, जिथे कुठे तुम्ही तुमच्या पैशांचं पाकिट ठेवताय त्या पाकिटात ही नोट ठेवायची. जेव्हा तुम्ही ही नोट तुमच्या पाकिटामध्ये घालाल तेव्हा तुम्हाला एकच तुमच्या डोक्यात ठेवायचं आहे, ती नोट म्हणजे माझ्याकडे असणारे लाख रुपये आहेत. ही अभिमंत्रित केलेली मंत्र लिहिलेली जी नोट आहे ती म्हणजे माझे लाख रुपये आहेत आणि माझ्याकडे लाख रुपये आलेले आहेत. माझ्याकडे कसलीच कमतरता नाही आहे, मला कुठल्याच गोष्टींची कमी नाही आहे, भरपूर पैसा येत आहे, श्रीमंत आहे, सगळं काही छान आहे. तुम्हाला सलग 21 दिवस तरी असं वावरायचं आहे की मी खूप श्रीमंत आहे. बाहेर फिरताय, मित्रांबरोबर बोलताय, घरात फिरताय किंवा घरामध्ये कोणाशी बोलताय, तुम्हाला ते मनात ठेवायचं आहे की माझ्याकडे काहीच कमी नाही आहे, मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे. पूर्ण ती पॉझिटिव्ह थिंकिंग तुम्हाला डोक्यात ठेवायची आहे. ती अभिमंत्रित केलेली नोट स्वतःच्या जवळ ठेवायची आहे. अधूनमधून जो मंत्र सांगितलेला आहे तो तुम्ही म्हणू शकता आणि ही जी नोट आहे ती आपल्या पैशांच्या पाकिटातच ठेवायची आहे. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही जी नोट आहे अभिमंत्रित केलेली ती नोट पैशांच्या पाकिटातून काढा आणि आपल्या तिजोरीत ठेवा. आपलं जे कपाट असतं ते आपल्या कपाटामध्ये ठेवा. जिथे सोनं ठेवताय, येणारे जाणारे काही पैसे असतील ते ठेवताय, व्यवसायाचा म्हणजे व्यवसाय असेल, तुमचं दुकान असेल तर त्या गल्ल्यात तुम्ही ठेवा, चालेल. ही नोट जशी 21 दिवसानंतर तुम्ही तुमच्या घरातल्या स्थिर ठिकाणी ठेवाल तसा पैसा स्थिरावेल. 21 दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात पैशांची कितीही मोठी उलाढाल होईल, कितीही आर्थिक समस्या असेल ती निघून जाईल, गरिबी दूर होईल आणि श्रीमंती तुमच्याकडे चालून येईल. जो मंत्र सांगितलेला आहे तो मंत्र मनी अट्रॅक्शन लक्ष्मीला प्रसन्न करणार आहे. ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्याच माता लक्ष्मीवर्धक आहेत. जेव्हा नोटीमध्ये तुम्ही या वस्तू ठेवून जेव्हा नोटीवर तुम्ही 11 वेळा हा मंत्र लिहाल आणि 21 दिवस जेव्हा तुम्ही त्या नोटीला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन तुमच्यासोबत ठेवाल तेव्हा ब्रह्मांडाची शक्ती आणि आपली तांत्रिक मांत्रिक शक्तीसुद्धा तुम्हाला साथ देईल आणि तुमची पैशांची प्रत्येक अडचण जी काही असेल तर ती दूर होईल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, काहीच खर्च नाही, काहीच नाही. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.